अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Rang Marathi News Channel आणि परिवार. रायगडचे भाग्यविधाते, अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार माननीय श्री महेंद्र हरी दळवी साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना पेण तालुका. प्रत्येक पाऊल जनहिताचे, खंबीर नेतृत्व सर्वसामान्यांचे. अलिबागचे दमदार आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख माननीय श्री राजाभाई केणी. अलिबाग मुरुड मतदारसंघाचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखा कणे यांच्या वतीने रायगड जिल्हा प्राथमिक शाळेत मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर शिबिराची सुरुवात श्री गणेशाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली, तर प्रास्ताविक आदिनाथ पाटील गुरुजी यांनी केले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, शिवसेना तालुका प्रमुख तुषार मानकवळे, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, पेण शहर संघटक विलास कोळी, शिवसेना युवासेना तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, उपतालुका महिला संघटिका मानसी ढवळे, हमरापूर उपविभाग प्रमुख विठोबा पाटील, कोलेटी शाखा प्रमुख धर्मेंद्र बोरकर, कणे सरपंच आणि वाशी विभाग प्रमुख नंदकुमार पाटील, सचिन पाटील, मंदार मानकवळे, रामदास पाटील, देवीदास नथुराम पाटील, भगवान म्हात्रे, चंद्रकांत म्हात्रे आदी ग्रामस्थ तसेच शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. या शिबिरामध्ये ब्लड प्रेशर, ECG, नेत्र तपासणी, हाडांचे विकार, शुगर, BMI आणि इतर आजारावर तपासणी करण्यात आली. तसेच आरोग्यविषयक सल्ला देण्यात आला. या शिबिरामध्ये मेडिकवर हॉस्पिटल नवी मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टर आणि त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त पेण तालुक्यातील 5 जिल्हा परिषद मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाणार आहे. तळागाळातील सर्वसामान्य माणसांना धावपळीच्या जीवनात आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला मिळत नसल्याने या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम राबविला जात आहे. या उपक्रमातून गरीब, गरजू, शेतकरी आणि कामगार वर्गाला या शिबिराचा लाभ होत आहे. लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिक यांची आरोग्य तपासणी आणि त्यावर सल्ला व उपचार मिळाल्याने नागरिक देखील समाधान व्यक्त करतात. अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांचे पेण तालुक्यावर देखील विशेष प्रेम आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात विशेष विकास निधी आणून विकास कामे केली जात आहेत. यापुढे देखील असेच विविध उपक्रम राबविणार असल्याचे शिवसेना तालुका प्रमुख तुषार मानकवळे यांनी बोलताना सांगितलंय.
जय महाराष्ट्र. उद्या दिनांक 12 मे रोजी आमचे आधारस्तंभ दैवत दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी यांचा वाढदिवस.
साहेबांचा वाढदिवस म्हणजे एक शिवसैनिकासाठी एक पर्वणीच असते. या वाढदिवसानिमित्त आज ग्रुप ग्रामपंचायत कणे आणि शिवसेना शाखा कणे तसेच ग्रामस्थ मंडळ कणे आणि शिवसेना पेण तालुका सर्व पदाधिकारी, सर्व अंगीकृत संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आणि मेडिकेअर हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आज आपण इथं महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम या महाआरोग्य शिबिरासाठी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो. सर्व ग्रामस्थ, सर्व कणे गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. आज हा शिबिर इथे कणे गावात जो होत आहे, वाढदिवसानिमित्त आमचा येत्या काळामध्ये एक दर 8 ते 10 दिवसांचा अंतर ठेवून प्रत्येक जिल्हा परिषद विभाग, 5 जिल्हा परिषद विभागामध्ये हे महाआरोग्य शिबिर आमदारांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन करण्याचे शिवसेना पेण तालुक्यातर्फे ठरले आहे, की जेणेकरून ह्या आरोग्य शिबिरामध्ये म्हणजे बऱ्यापैकी सुविधा आहेत. आपण मेडिकल हॉस्पिटलच्या वतीने आपण हा आयोजित केलेला कॅम्प आहे. BP, sugar, अगदी हाडांचे आजार, तसेच डोळ्यांचे विकार, कानाचे विकार आणि इतरही ECG, इतरही चांगल्या सोयीसुविधांनी युक्त असा हा जो कॅम्प आहे, ह्या शिबिराचा लाभ नक्कीच नागरिकांना चांगल्या प्रमाणात होईल.
पेण तालुक्यामध्ये हा जो शिबिर लावलेला आहे मेडिकॉरच्या आणि आमच्या सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने, त्याची माहिती आपल्याला आत्ताच आमचे तालुका प्रमुख तुषारजी मानकवले यांनी दिलेली आहे. खरं तर उद्या आमच्या सर्वांचे दैवत आणि रायगड जिल्ह्याचे नेतृत्व, लोकनेता ज्याला आम्ही म्हणू, जे आमचे सर्वांचेच आधारस्तंभ दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने कणे गावात पेण तालुक्यामध्ये या ठिकाणी जो शिबिर आयोजित केलेला आहे त्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि उपस्थित कणेगावचे सरपंच असतील, सदस्य असतील, गावची सर्व मंडळी असेल, तरुण मंडळ असेल, महिला मंडळ असेल आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या पेण तालुक्याचे सर्व पदाधिकारी या सर्वांनीच ध्येय ठेवलेलं आहे. आमच्या तुषारजी मानकवले साहेबांनी सांगितलं, पेण तालुका प्रमुखांनी, की आमचा एक संकल्प आहे, पेण तालुक्यामध्ये आम्ही या वाढदिवसाच्या निमित्ताने पाचही जिल्हा परिषद जे गण आहेत त्या गणामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही हे शिबिर आयोजित करून जनतेला त्याचा लाभ घेता यावा आणि जनतेचे आजार जे असतील ते दूर व्हावे हे आम्ही प्रयत्न करू. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये जनतेला खरं तर निरोगी ठेवण्यासाठी आमच्या शिवसेनेच्या वतीने हे प्रयत्न आहेत आणि त्यामुळं मी या ठिकाणी जनतेला सुद्धा आभार मानेन जनतेचे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.